कारण बरेचसे असे उमेदवार आहेत की त्यांचे स्वतःचे पालक त्यांना अजिबात सांभाळत नाहीत किंवा त्यांच्याकडे तेवढी पैसे पण नाहीत त्यांना देण्यासाठी. आज पाच पाच दहा दहा वर्ष उमेदवार असे आहेत काही ते स्वतःच्या आई वडिलांकडून, भावाकडून एक रुपया घेत नाहीत. मित्र मैत्रिणी असतील किंवा इतर कोण त्यांचे शुभचिंतक असतात ते त्यांना पोसतात आणि त्यांच्या जीवावर हे सगळं त्यांचं हे पाच दहा वर्षात गेलेलं आहे. आई वडिलांकडे मागायचं तर कोणत्या तोंडाने मागायचं? तेच इतर इतरांच्या शेतीमध्ये जाऊन रोजंदारी करतायत आणि आपली आपलं दररोजचं जीवन जगतायत. त्यामध्ये अजून ह्याचा पाच दहा हजाराचा खर्च. Welcome to mahaspardha. मित्रांनो, सध्या लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस करता Opting Out सुरू आहे आणि याचा कालावधी सात दिवसाचा आहे. आता अठरा तारखेपासून सुरू झालेली प्रक्रिया ही चोवीस एप्रिलला संपणार आहे. हा सात दिवसाचा कालावधी म्हणजे बऱ्याचशा उमेदवारांचा हा आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. कारण बरेचसे उमेदवार हे कट ऑफच्या अगदी जवळ येऊन थांबलेले आहेत. कारण पूर्ण क्षमतेनं जेवढ्या जागा जाहिरातीमध्ये होत्या तेवढ्या जागा भरलेल्या नाहीत. शिवाय काही उमेदवारांकडे डबल पोस्ट असल्यामुळे बऱ्याच उमेदवारांना त्यामध्ये संधी मिळालेली नाही. त्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांना Opting Out नंतर त्यामध्ये संधी मिळणार आहे. परंतु ही संधी कधी मिळणार आहे? तर ज्या उमेदवारांकडे एकापेक्षा अधिक पदं आहेत आणि त्या उमेदवारांनी जर Opting Out विहित वेळेत केलं तर निश्चितपणे जे उमेदवार अगदी जवळ मेरिटच्या येऊन थांबलेले आहेत त्यांना त्यामध्ये संधी मिळणार आहे. आता तुम्ही बघत असाल, तुम्ही त्या प्रक्रियेतून गेला असाल, त्या प्रोसिजरमधून गेला असाल, तुमच्यावर देखील अशा कधी वेळ प्रसंग आले असतील. परंतु जे उमेदवार आज प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये आहेत आणि जे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाहीत त्या दोन्ही उमेदवारांची जर मानसिकता पाहिली तर खूप तफावत दिसून येईल. प्रत्येकजण वेगवेगळ्या स्वतःच्याच विश्वात रमत आहे. कारण बरेचसे असे उमेदवार आहेत की त्यांना सध्या असं आपण नेहमी म्हणतो ना, अन्न सुद्धा गोड लागत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण हा कालावधी दोन वर्षाचा आहे. परीक्षा जाहिरात आल्यापासून आजपर्यंत दोन वर्षाहून अधिक कालावधी झालेला आहे आणि अजून किती वेळ जाणार आहे हे निश्चित माहित नाही. परंतु आपण गृहीत धरू की एक दोन महिने जातील. परंतु ज्या उमेदवारांनी ह्याच परीक्षेवर संपूर्ण टार्गेट ठेवलेलं होतं आणि त्यातून जर त्यांना निराशा येणार असेल तर निश्चितपणे त्यांच्यासाठी आता थांबायचं की अजून पुढे प्रवास करायचा ह्या सगळ्या गोष्टी तपासून पाहाव्या लागणार आहेत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बरेचसे उमेदवार हे एकमेकांना कॉन्टॅक्ट करतायत, संपर्क साधून त्यांना विनंती करतायत की तुम्ही Opting Out वगैरे करा. कारण बरेचसे उमेदवार हे बीएमसी मध्ये सिलेक्शन झालेलं आहे, काही जण टॅक्स असिस्टंट आहेत, कोण ऑलरेडी तलाठी म्हणून रुजू होऊन पाच सहा महिने त्यांची त्याहून अधिक नोकरी झालेली आहे, कोण लिपिक टंकलेखक दोन हजार एकवीस असेल, बावीस असेल या बॅचमधून मंत्रालय किंवा बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कार्यालयात कार्यरत आहेत, किंवा इतर बरेचसे उमेदवार असे आहेत की पी एस I training करतायत तरी देखील ते त्यांची लिस्टमध्ये नाव आहे, किंवा इतर राज्यसेवेची उमेदवार असतील, एस टी I असतील किंवा इतर डब्ल्यू आर डी असतील, इतर बहुसंख्य पदं आहेत ज्याचे निकाल रिसेंट काही दिवसामध्ये लागलेले होते आणि ते उमेदवार आपली आपली सेवा करत आहेत, कामावर आहेत, त्यांना पगार येतोय, सगळं व्यवस्थित चालू आहे. काही जणांच्या त्यामध्ये अडचणी असतील निश्चितपणे, ते नाकारता येणार नाही, परंतु त्यांचं आयुष्य एक सुरळीतपणे सध्या तरी सुरू आहे. परंतु जे उमेदवार आज घडीला Opting Out धडपडतायत, प्रयत्न करतायत, विनंत्या करतायत, त्यांना काही जणांकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय, काही जणांकडून निगेटिव्ह येतोय. काही जण जाणून बुजून काही गोष्टी माहिती देण्याचं टाळतायत किंवा आम्ही Opting Out करणार नाही अशा गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत असं बरेच जण उमेदवार सांगत आहेत. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, काही उमेदवारांची अशी परिस्थिती आहे, काही पालकांची सुद्धा थेट मला फोन आलेले आहेत. मित्रांनो, काही अशा घटना आहेत की तुम्हाला ते ऐकून सुद्धा दुःख होईल आणि तुम्हाला सुद्धा वाटेल की आपण सुद्धा काहीतरी पॉझिटिव्ह पावलं उचलली पाहिजेत. कारण तुम्ही सोशल मीडियावर ऐकलं असेल, टेलिग्राम, व्हॉट्सअपवरनं वेगवेगळी उमेदवार व्यथा मांडताना तुम्हाला दिसले असतील. तर काही असे उमेदवार आहेत की आज घडीला त्यांचं तीन चार जणांचं कुटुंब असतं, अचानक त्यामध्ये काही दुर्दैवी घटना घडतात, आई वडील यापैकी कोणाचं तरी निधन होतं आणि संपूर्ण जबाबदारी त्या आईवर किंवा वडिलावर येत असते. बहिणींची भावांची लग्न बाकी असतात, कुटुंब चालवण्यासाठी अडचणी येत असतात, शेतजमीन मोजकी असते, कोरडवाहू जमीन, पावसाचा अनियमितता, त्यातून मिळणारं उत्पन्न, ह्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ घालणं अजिबात त्यांना शक्य होत नाही. मग आपला मुलगा असेल, मुलगी असेल, बाहेर जाऊन पुणे, सातारा, सांगली किंवा कोल्हापूर, वेगवेगळ्या औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असेल, वेगवेगळ्या अमरावती सारख्या शहरामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते अभ्यासाला जातात. तिथं गेल्यानंतर त्यांच्यासाठी लागणारा तो महिन्याचा खर्च हा चार पाच सहा सात आठ दहा हजारापर्यंत वेगवेगळा खर्च आहे पुण्यासारख्या शहरामध्ये. आणि <coughs> हा खर्च भागवण्यासाठी त्या आईची, त्या वडिलांची दमछाक होत असते, कारण अर्निंग खूप कमी असतं. कोणीतरी त्यातलं रोजंदारीला जात असतं, मग ते शेतामध्ये काम करण्यासाठी इतरांच्या जाऊ किंवा कोणाच्या गौंडी म्हणून कामाला जाऊ, गौंडीच्या हाताखाली कामाला जाऊ किंवा इतर विहिरीच्या कामासाठी जाऊ किंवा कोणतीही शेतजमिनीमध्ये इतरांच्या बागा छाटण्यासाठी जाऊ, अशी वेगवेगळी कामं करण्यासाठी हे शेतमजूर जातात. आजही तसे माझे मित्र मैत्रिणी आहेत, त्यांची परिस्थिती भयानक आहे. आणि ह्या उमेदवारांच्या जेव्हा व्यथा ऐकल्या जातात, व्यथा ते स्वतः सांगतात, त्यावेळेस सुद्धा दुःख होतं की ह्यांच्या ह्या सक्सेस म्हणजे ह्यांच्या ज्या परिस्थिती आहे ती कधी बदलणार. असंच हे जर सुरू राहिलं, प्रत्येक परीक्षा येणार, हजारो जागा आहेत, सिलेक्शन होत नाही, परंतु त्या सिलेक्शन होण्यामागं ते स्वतःच इतके जबाबदार नाहीत की त्यांचा अभ्यास कमी पडतोय असं पण नाही. कधी कधी ह्या ओव्हरलॅपिंग जागा होणं, एकापेक्षा अधिक पोस्ट एकाच उमेदवाराकडे असणं, सहा महिन्यानं वर्षानं त्या पद रिक्त राहणं आणि त्या उमेदवारांवर पुन्हा मग वेटिंगमधून संधी मिळणं न मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्यासाठी कारणीभूत ठरत असतात. मग ते उमेदवार एका मार्काने किंवा सेम मार्क्सने असतात आणि तरी देखील त्यांचं सिलेक्शन होत नाही, त्यामध्ये त्यांची अजिबात चूक ठरत नाही. निश्चितपणे त्यांचा अभ्यास थोडाफार कमी आहे, ठीक आहे, परंतु एकाच वेळी जर पाचशे, हजार, दोन हजार जागा रिक्त राहणं, त्यावेळेस त्यांची चूक कशी म्हणता येईल. आता कित्येक उमेदवार असे आहेत की अगदी मेरिटच्या जवळ येऊन ठेपलेले आहेत, परंतु त्यांना कोणीतरी मदतीचा हात दिला तरच त्यांचं सिलेक्शन होणार आहे. त्या प्रत्येक आईवडिलाची अशी इच्छा आहे की आमच्या हयातीत तरी मुलाला नोकरी लागावी किंवा त्याचं चांगलं व्हावं, लग्न होणं बाकी आहे, मुली बाकी आहेत घरातल्या, भावाला नोकरी लागली तर मुलीचं लग्न करण्यासाठीचा खर्च उचलला उचलता येऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टीच्या विचारामध्ये आई वडील आहेत. आणि आपण फक्त आपलं तीन चार पाच जणांचं कुटुंब एवढं नाही तर संपूर्ण समाज आपल्याकडे त्या वेगळ्या नजरेनं बघत असतो. किती दिवस नोकरी साठी वाट बघणार आहे, मुलीची, भावांची, बहिणींची लग्न राहिलेली आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी समाज सुद्धा आपल्याला व्यवस्थित जीवन जगू देत नाहीत. मग ह्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी नोकरी मिळवणं हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि ती नोकरी मिळवण्यासाठी तुमच्या माझ्यासारखेच मित्र मदत करू शकतात. ज्या उमेदवाराकडे एकाहून अधिक जागा आहेत, पोस्ट आहेत, तो उमेदवार काही चार ठिकाणी, दोन ठिकाणी नोकरी अजिबात करू शकणार नाही. तसं आपल्याकडे नियमच नाही. म्हणजे एकाहून अधिक पोस्टचा तुम्हाला एकाच वेळेस पगार मिळता मिळवता येत नाही. इव्हन तो खाजगी क्षेत्रातला असो किंवा अ, सरकारी क्षेत्रातला असो, एका वेळी दोन्ही कामं करता येत नाहीत. मग ज्या उमेदवारांकडे दोन पोस्ट आहेत त्या उमेदवारांना अशी विनंती राहील की ज्या उमेदवारांसाठी आपण ती संधी देणार आहोत त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद, एखाद्या दिव्यांग भावा बहिणीचं जे स्वप्न असतं, आई वडील दिव्यांग असतात, भाऊ बहीण दिव्यांग असतं, त्यांचं लग्न होणं बाकी असतं, इतर खूप अडचणी असतात, भाड्याच्या घरात राहतात, दररोज रोजंदारी करतात, शेळ्या असेल, जनावर असेल, राखून त्यांचा प्रपंच हाकत असतात. ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी तुमच्या माझ्यासारखेच मदत करू शकतात, जे की एकापेक्षा जास्त पोस्ट ज्यांच्याकडे आहेत त्यातील पोस्ट ही डोनेट करून थोडक्यात की त्यांना दान करा, तुम्ही थोडक्यात जीवदान द्या. आणि ते जर केलं तर तुम्ही, तुम्ही जर ते केलं निश्चितपणे त्यांच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळेल, त्यांचं आयुष्य समृद्ध होईल आणि त्याचे आशीर्वाद तुम्हाला हे आयुष्यभर मिळत राहतील. आता मी हे सांगण्याचं कारण काय आहे किंवा मला यातून काय फायदा आहे का, तर अजिबात नाही. परंतु दुःख एवढंच आहे की दिवसभरामध्ये भरपूर जणांचे फोन येत असतात. आता पालक सुद्धा फोन करतायत, माझ्या मुलीचं होईल का, माझ्या मुलाचं होईल का, माझ्या मुलाच्या मुलीच्या पुढं पन्नास पोरं आहेत, चोपन्न पोरं आहेत, दहा पोरं आहेत, काय होईल, वेटिंग लिस्ट लागणार आहेत का? बरेचसे उमेदवार Opting Out करत नाहीत. तो पालक किंवा ती आई त्या मुलाची मुलीची ज्यावेळेस फोनवर सांगते ती सगळ्या घटना, त्यावेळेस वाईट वाटतं, कारण एकापेक्षा जास्त जागा असून देखील उमेदवार Opting Out करत नाहीत आणि तो उमेदवार नोकरीसाठी हळहळतोय. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवायला पाहिजेत. आपण कुठंतरी सहानुभूतीदर्शक ह्या सगळ्या गोष्टी, अ, आपण समाजापुढे आदर्श घेऊन, अ, ठेवल्या पाहिजेत. निश्चित तुमचं प्रोव्हिजनल सिलेक्शनमध्ये लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, तुम्ही जरूर बॅनर लावा, स्टेटस ठेवा, तुमचं कौतुक आहे, तुमचं अभिनंदन आहे, सगळ्यांना माहीत पडलंय तुमच्याकडे दोन तीन चार पोस्ट आहेत, तुमच्याकडे कॅलिबर होतं तेवढं आणि तुम्ही <clears throat> Calibre होतं आणि तुम्ही पात्र आहात की तुम्ही स्टेटस ठेवा, बॅनर लावा, सगळीकडे तुमचा सत्कार घ्या, हो निश्चितपणे. पण जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी ती पोस्ट डोनेट करणार आहात त्यावेळेस तुमचं त्याहून अधिक कौतुक असेल, अभिनंदन असेल, तुमच्यावर ह्या सगळ्या गोष्टींचा वर्षाव होणार आहे. म्हणजे तुम्ही तेव्हा अधिक क्षमतेनं, अजून पात्रतेनं तुम्ही त्यावेळेस सक्सेस झालेला असता. त्यामुळं अशा मित्रांना मैत्रिणींना माझं एकच विनंती आहे की जे मित्र आज घडीला तडपडतायत वेटिंग मधून किंवा Opting Out मधून आपल्याला संधी मिळेल, त्यांच्यासाठी तरी किमान Opting Out करा. त्यांच्या आई वडिलांचं, भाऊ बहिणींचं, कोणाचंही पालकांचं, कारण बरेचसे असे उमेदवार आहेत की त्यांचे स्वतःचे पालक त्यांना अजिबात सांभाळत नाहीत किंवा त्यांच्याकडे तेवढी पैसे पण नाहीत त्यांना देण्यासाठी. आज पाच पाच दहा दहा वर्ष उमेदवार असे आहेत काही ते स्वतःच्या आई वडिलांकडून, भावाकडून एक रुपया घेत नाहीत. मित्र मैत्रिणी असतील किंवा इतर कोण त्यांचे शुभचिंतक असतात ते त्यांना पोचतात आणि त्यांच्या जीवावर हे सगळं त्यांचं हे पाच दहा वर्षच गेलेले आहेत. आई वडिलांकडे मागायचं तर कोणत्या तोंडानं मागायचं, तेच इतर इतरांच्या शेतीमध्ये जाऊन रोजंदारी करतायत आणि आपली, अं, आपलं दररोजचं जीवन जगतायत. त्यामध्ये अजून ह्याचा पाच दहा हजाराचा खर्च कुठून पेलणार? आज येणाऱ्या आपत्त्या, वेगवेगळ्या दवाखाना असेल किंवा इतर कुटुंबातल्या काही समस्या असतील, ह्या सगळ्या सोडवत असताना रोजंदारी करणारा पालक हे आपल्याला पाच दहा हजार देण्याची, अ, तयारी कुठून करणार आहे? तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुम्ही आम्ही ह्या उमेदवारांसाठी पुढे येऊन Opting Outसाठी सहकार्य करा. ज्या उमेदवारांना खरंच हे पद घ्यायचंच असेल क्लर्क दोन हजार तेवीसचं त्यांनी जरूर घ्या. परंतु जर तुम्ही Opting Out न करता पुन्हा त्या लिस्टमध्ये आला आणि तुम्ही असं ठरवलं की आता आम्हाला नको पोस्ट, आम्ही आहे त्याच पदावर राहू, तर असं करू नका. त्याच्या इतकं दुर्दैव नसणार आहे, कारण पुढे जाऊन काय होणार आहे हे कोणालाही माहित नाही. त्या उमेदवाराकडे तीन चार महिन्याचा कित्येक दिवसाची वाट पाहावी लागणार आहे त्याला, आणि तो एक एक दिवस त्याच्यासाठी एक एक दोन दोन वर्षाचा असणार आहे. कारण आज गेलेली दोन वर्ष ही त्यांच्यासाठी किती अर्धा आयुष्य गेल्यासारखं कित्येक जणांना वाटते. काही जणांनी अन्न पाणी सोडलेलं आहे, काही जणांना रात्री रात्री झोप लागलेला नाहीत की प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव नाही. शंभर, एकशे पन्नास, दीडशे, दोनशे दहा असे उमेदवार त्यांच्या पुढे आहेत आणि लॅप्स झालेल्या जागा म्हणजे आता लिस्टमध्ये नसलेल्या जवळपास पाचशे वगैरे अशा जागा ओव्हरलॅपिंग झालेलं, म्हणजे आता टॅक्स असिस्टंटचेच उमेदवार इकडं क्लर्कच्या लिस्टमध्ये आहेत, बरेच जण डीव्ही साठी टॅक्सला गेलेले नाहीत. मग असं दुःख वाटणारच आहे ना की ह्या जागा असून देखील मिळत नाहीत, मग अजून याच्यापेक्षा वेगळं दुर्दैव काय असणार आहे. एक तर जागा येण्यासाठी धडपडतात उमेदवार आणि जेव्हा जागा येतात त्यातनं पण ह्या जागा रिक्त राहतात, त्यामुळं हे वाईट वाटतं. आणि असं नेहमीच म्हणतो ना की समुद्रात राहून सुद्धा हात कोरडे राहायला नकोत, म्हणजे सात हजारापेक्षा जादा जास्त जागा जास्त होत्या तरी देखील आपल्याला सक्सेस मिळाला नाही, याच्यासारखं दुर्दैव कोणतंही नसणार आहे. त्यामुळं ह्या जागा रिक्त राहू नये, प्रत्येकाला संधी मिळावी. याच्यासाठी ज्या उमेदवारांना अजिबात गरज नाही, ज्यांनी ऑलरेडी वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे, काम करतायत, उच्च पदावर काम करतायत, तलाठी असून तुम्ही क्लर्कच्या भानगडीत पडू नका. जरी तुम्हाला वाटत असेल जरी तुम्हाला वाटत असेल की माझ्यापेक्षा मी मला जिथं पाहिजे सोयीस्कर पाहिजे तिथं मला ती नोकरी मिळणार आहे, आता मी तलाठी म्हणून सिंधुदुर्गला आहे पण मला क्लर्क म्हणून परभणीला मिळते, परंतु क्लर्क आणि टॅक्समध्ये खूप फरक आहे. तुम्ही एका पहिल्यांदाच सुरुवातीलाच तुम्ही एका स्टेपनं पुढे असणार आहात, म्हणजे एस सिक्स मध्ये असणं आणि एस एट मध्ये असणं, आठवा वेतन आयोग लागणार, आठवा वेतन आयोग लागल्यानंतर होणारी वेतन वाढ असेल ती बेसिकलाच कन्सिडर करून त्यामध्ये हाईक होत असते. पुढे जाऊन तलाठीला मिळणारे प्रमोशन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तलाठी असेल, आरोग्यसेवक असेल किंवा P S I, S T I, S O आहे, मंत्रालय लिपिक आहे किंवा ऑलरेडीच एक दोन वर्ष नोकरी केलेले बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये इतर पदावर काम करणारी उमेदवार असतील, पुन्हा जाऊन तिकडे तुमची पदोन्नती असेल किंवा तिथली रँकिंग असेल, ज्येष्ठता ही शून्य होण्यापेक्षा तुम्ही आहे त्या पदावर काम करून पुढे जाणं तुम्हाला सोयीस्कर होऊ शकतं. कारण बरेचसे उमेदवार असे पण आहेत की बीएमसी मध्ये सिलेक्शन झालेलं आहे तरी देखील जिल्ह्याचा लिपिक, आता बीएमसी मध्ये एस एट न सुरू होणारी ही म्हणजे पद आहे त्यामध्ये मिळणारा पगार आज मुंबईमध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त पगार मिळतो आणि तुम्ही जिल्ह्याला गेल्यानंतर तीस बत्तीस हजार पगार मिळणार आहे. भविष्यात जाऊन तुम्हाला प्रमोशन्स देखील चांगले मिळणार आहेत बीएमसी असेल किंवा इतर पदावर. परंतु क्लर्क हे तुम्ही अंतिम टप्प्यापर्यंत कोणत्याही स्टेट गव्हर्नमेंटमध्ये गेला तर तुमचं क्लर्क, वरिष्ठ क्लर्क, हेड क्लर्क आणि तुमचं अधीक्षक मिळालं तर सगळ्यांना मिळत नसतं, परंतु अशा पद्धतीच्या स्टेप आहेत. आणि तुम्ही एक क्लर्क ह्या केडरमध्येच ग्रुप सी असेल आणि non gazetted group B maximum काही ठराविक माणसं किंवा उमेदवार जातील, तर हे असे पण काही ड्रॉबॅक्स आहेत. तर ज्या उमेदवारांकडे ऑलरेडी पोस्ट आहेत तर त्यांनी तरी ह्या उमेदवारांसाठी पुढे येऊन मदतीचा हात द्यायचा आहे. आपणच ह्यांचे बांधव एकमेकांना सहकार्य करून पुढे आपण ह्या विकासाच्या नोकरीच्या प्रवाहात आणलं तरच आपल्याला सुद्धा तेवढाच त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. आणि ही गोष्ट कशी तुम्ही पॉझिटिव्हली घेता त्यावर सगळं डिपेंड आहे.
सगळ्यांना विनंती राहील की तुमच्याकडे ऑलरेडी एक पोस्ट असताना इतरांना संधी द्या आणि Opting Out विहित वेळेमध्ये करा. तुमच्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. ज्या उमेदवारांना असं वाटत असेल की मला पण Opting Out करायचं आहे आणि ते जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याला जर जाणवलं की आपण सुद्धा Opting Out केलं पाहिजे, आपल्या समाजातले आपलेच बांधव ह्या प्रवाहामध्ये नोकरीचे आणले पाहिजेत, तर त्याच्यासाठी निश्चितपणे फायदा होईल. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही अडचणी आल्या तर कमेंट करा. व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन निश्चितपणे तुमचे प्रश्न मांडा, ग्रुपमध्ये जॉईन व्हा. पुढच्या टप्प्यावर प्रत्येक वेळेस तुम्हाला मदत केली जाईल. Thanks for watching Mahaspardha.